सोलापुरात फेब्रुवारी महिना संपत आला की उन्हाचे प्रमाण वाढत जाते. माणसाप्रमाणेच जनावरांना सुद्धा उष्णतेचा भयंकर त्रास होत असतो. मानव स्वतःच्या पाण्याची सोय स्वतः करू शकतो, परंतु वन्यजीवांचे काय? गेल्या 2 वर्षांपासून पाण्याच्या शोधार्थ सैरभैर झालेले अनेक वन्यजीव रस्ते अपघातात मृत्युमुखी पडल्याची उदाहरणे ताजीच आहेत. मागील वर्षी पाऊस सुद्धा कमी पडल्याने यावर्षी विविध पाण्याचे स्रोत सुद्धा जवळजवळ आटत आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर वन्यजीवांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागू नये याकरता सोलापुरातील निसर्गप्रेमींनी पाणथळ निर्मितीचा एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. ज्या परिसरात वन्यजीवांचा अधिवास आहे त्या परिसरात पाण्यासाठी भांडे, पाणथळ इत्यादींची सोय निसर्गप्रेमी करीत आहेत. आज केगाव येथील महापालिकेच्या 47 एकर परिसरामध्ये निसर्गप्रेमींनी एका पाणथळाची निर्मिती केली, जेणेकरून वन्यजीवांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी, हा त्यामागचा हेतू आहे. सोलापूर जिल्ह्यात अशाच वन्यजीवांचे वास्तव्य असलेल्या परिसरात पाणथळ निर्मिती करण्यात येणार आहे. त्याकरता पर्यावरण प्रेमींनी सुद्धा या उपक्रमात आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन निसर्गप्रेमी संस्थांनी केले आहे. आजच्या पाणथळ निर्मितीसाठी WCASचे संतोष धाकपाडे, अजित चौहान, JIBCFचे पंकज चिंदरकर, राजू कोळी, बापू मोरे आदींनी श्रमदान केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.